सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बऱ्याचशा लोकांमध्ये गैरसमज आहे की आयुर्वेदामध्ये खूप कमी आजारांवर उपचार होतो, मात्र ही चुकीची संकल्पना आहे. आयुर्वेद चिकित्सा अतिप्राचीन आणि प्रभावी चिकित्सा पद्धती आहे. पोटाचे विकार, ॲलर्जी, त्वचा विकार, सांधेदुखी, कॅन्सर, मूत्रपिंडाचे आजार, डोळ्यांचे आजार, वंध्यत्व, मधुमेह, स्थूलपणा, मायग्रेन, मणक्याचे आजार अशा कितीतरी आजारांवर आयुर्वेदामध्ये यशस्वीपणे उपचार केले जातात. नाशिक येथे डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी, डॉक्टर प्रमोद कलोस आणि त्यांच्या टीमनं पल्स सुपर स्पेशालिटी ॲडव्हान्स आयुर्वेद क्लिनिकच्या माध्यमातून 27 वर्षाच्या प्रवासात अनेक रुग्णांवर यशस्वीपणे उपचार केलेले आहेत. या क्लिनिकमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांची टीम असून प्रकृती प्रशिक्षण, व्याधी परीक्षण, गर्भसंस्कार, योगासने आणि आहार समुपदेशन, आयुर्वेद पाकशास्त्र या विषयावर मार्गदर्शन आणि कोर्सेस घेतले जातात. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये नेत्रविकार आणि त्यावर आयुर्वेदामध्ये उपचार याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी आणि डॉक्टर प्रमोद कलोस यांच्याकडून.
नमस्कार, मी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी. मी नाशिक इथे गेल्या 15 वर्षांपासून प्रॅक्टिस करते आहे आणि सध्या पल्स आयुर्वेदिक सुपर स्पेशालिटी क्लिनिक्सची कन्सल्टंट म्हणूनही काम बघते. आज मी एका वेगळ्या आयुर्वेदातल्या विषयाबद्दल तुमच्याशी बोलणार आहे. काय होतं, आयुर्वेद म्हटला की काही वेगळे नेहमीचे आजार आपल्याला आठवतात आणि त्याच्यावरती थोडंसं औषध घेऊन बघूया इथपर्यंत आपण पुढे जातो. पण तुम्हाला माहिती आहे का, डोळ्यांचे अतिशय क्रिटिकल आजार, जसं की ही नावं तुम्ही नक्की ऐकली असतील, झेरॉप्थल्मिया किंवा रेटॅनोपॅथी, मग ती डायबिटीस असो की एज रिलेटेड रेटॅनोपॅथी असो किंवा ग्लाकोमा, ज्याला आपण मराठीमध्ये काचबिंदू असं म्हणतो, ज्याच्यामध्ये डोळ्यातलं प्रेशर वाढतं, ड्राईंग ऑफ आईज किंवा खूप जास्त स्क्रीन टाइम झाल्यामुळे, खूप जास्त कम्प्युटरवरती काम केल्यामुळे डोळ्यांची होणारी आग, लहान मुलांमध्ये वाढणारे डोळ्यांचे नंबर, असे अनेक डोळ्यांचे आजार आहेत, ज्यातले काही आजार स्टेबल तर काही प्रोग्रेसिव्ह आहेत. प्रोग्रेसिव्ह आजार म्हणजे ज्याच्यामध्ये खरं तर बॅक येणं नसतंच, पण त्याचबरोबर हा आजार पुढे पुढे वाढत जाऊन त्याच्यावरती उपायही सापडत नाही. इतर अनेक पॅथीमधून अशा आजारांवरती सततची औषधं घेतली जातात, कधी त्याच्यामध्ये हार्मफुल औषधांचाही उपयोग केला जातो. पण तुम्हाला हे माहितीये का, आयुर्वेदामध्ये ह्याच्यात उत्तर आहे आणि ही उत्तरं आम्ही पल्स आयुर्वेदिक क्लिनिकच्या माध्यमातून कधीपासून देत आहोत. या आजारांवरती यशस्वी उपचार पल्स आयुर्वेदिक क्लिनिक्समध्ये नेहमीच केले जातात.
नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद कलोस. गेले 27 वर्ष नाशिकमध्ये आयुर्वेद ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. बेसिकली क्रिटिकल केसेसमध्ये आम्ही जास्त काम करतो.
आयुर्वेद पंचकर्म ह्याचा क्रिटिकल केसेसमध्ये काय काय उपयोग होईल, जिथे काही वेळेस उत्तरं नसतात मॉडर्न मेडिसिनमध्ये, त्यावेळेस काही करता येईल का, तर ह्या अँगलने आम्ही काम करतो. Pulse super speciality advanced Ayurveda clinics नाशिकमध्ये मी त्याचा HOD म्हणून, कन्सल्टिंग पॅनल म्हणून बघतो. आयुर्वेद आणि डोळ्याचे आजार यासाठी जरासा एक स्टिग्मा आहे की आयुर्वेदामध्ये डोळ्यासाठी काही करता येण्यासारखं आहे का? तर डोळ्याचे जसं आपण बघितलं की झेरॉप्थॅल्मिया किंवा डोळ्याचे रेटॅनोपॅथीज वगैरे ह्याच्यावर आम्ही ग्रुपने काम करतो. आमच्या ग्रुपमध्ये एक व्यवस्थित कस्टमाइज अप्रोच, म्हणजे पेशंट टू पेशंट त्याची प्रकृती, त्याचं स्टेटस आणि याच्यासोबत आधुनिक म्हणजे ट्रॅडिशनल नॉलेज आणि आधुनिक नॉलेज याचा संयोग आम्ही पल्स सुपर स्पेशालिटी ॲडव्हान्स्ड आयुर्वेदमध्ये करतो. आणि जे आमचे टीम मेंबर्स आहेत त्याच्यामध्ये नेत्ररोग तज्ज्ञ, क्लिनिकल बघणारे फिजिशियन्स, पंचकर्म बघणारे, असे आम्ही एकत्र काम करतो. त्याच्यामध्ये सायकोथेरपीज देणारे, योगा थेरपी देणारे असे कॉम्बिनेशन्स असतात. पेशंटच्या गरजेनुसार ह्याचं एक मोजमाप केलं जातं आणि त्यानुसार ते करून घेतलं जातं पेशंट्सकडून. तर आता एक आपण बघतोय केस याच्यामध्ये एक झेरॉप्थॅल्मिया आणि डोळ्याचा रेटॅनोपॅथी ह्या दोन्ही गोष्टी होत्या, ड्राय I आपण म्हणतो. तर काही औषधी जे कल्प आपण म्हणतो ते औषधी कल्प पल्सकडून आम्ही स्वतः तयार केलेले असतात, त्यामुळे ऑथेंटिफिकेशन मेडिसिनचं वाढतं. आणि आता ह्या पेशंट्समध्ये पण आपण जे डोळ्याच्या ठिकाणी औषधी तुपं, तेलं, शिवाय पोटातून, कारण डोळा हा नुसता एक अवयव म्हणून न बघता एक सर्वांगीण म्हणजे होलिस्टिक अप्रोचने आम्ही ट्रीटमेंट करतो. म्हणून एक टीमवर्क आपल्या याचा उपयोग डोळ्याच्या आरोग्यासाठी त्याचा होतो. ह्या केसेसमध्ये रेटॅनाचं जे इंजेक्शन्स आहेत ते बिलकुलच कमी होऊन किंवा बंद पण होतात, रेटॅना लागणारे इंजेक्शन्स. शिवाय झेरॉप्थॅल्मिया ड्राय आईजमध्ये जे काही दृष्टीपटल झिरत चाललेलं असतं त्याचं न्यूट्रिशन वाढतं, डोळ्याच्या चष्म्याचा नंबरही कमी होतो आणि मुख्यतः धुरकट दिसणं हे इम्प्रूव्ह होतं, डोळ्यातून पाणी येणं हे प्रकार बंद होतात. याच्यामध्ये नस्य, नाकातून काही औषधं असतात, त्यासोबत पंचकर्म, कारण अख्खं शरीरामधून जे काही गोष्टी आपण जेवण बिवण करतो तर याचं जो चयापचय जे होतं त्याच्यातूनच नेत्राचं, डोळ्याचं पण पोषण होत असतं, तर तो मार्ग इम्प्रूव्ह केला जातो. तर असा डोळ्याच्या ठिकाणी आपण याचा चांगला प्रकारे वापर करतो. तर हे टीमवर्क आहे आणि आत्तापर्यंत आम्ही 27 वर्षामध्ये ग्रुपने काम करताना असे रॅटानाच्या केसेसमध्ये डायबेटिक रॅटानोपॅथी असतील, हायपरटेन्सिव्ह रॅटानोपॅथीज असतील, ग्लॉकोमा असतील, तर यांचे इंजेक्शन्स, ऑपरेशन्स हे पण कमी होत गेलेत किंवा टाळलेले आहेत.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.